कारलं घेतलं आहे, टोमॅटो घेतल्यात, कांदा घेतला आणि ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. इथं कढई गरम व्हायला ठेवलेली आहे मी. त्याच्यामध्ये आता तेल घालून घेतले. एक थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर इथं हा लसूण आहे, हा लसूण आहे, हिंग, हळद, जिरे, त्याच्यानंतर नमक घेतलं आहे, आपला रोजचा मसाला घेतला आहे, चिंच, गूळ, त्याच्यानंतर हे आलं किसून घेतलं आहे, लसूण आणि हा लिंबू, ते शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. आता आपण कारलं बनवायला स्टार्ट. आता हे सगळं ना मी मिक्स करून घेणार आहे असं सगळं हे. आता धुतलेलं आहे तसं पण थोडं पाण्यात टाकून ठेवलेलं. कारलं हे सगळं मिक्स करून टाकून घेऊया. त्याच्यात जिरे, लसूण टाकलेलं आहे सगळं. तर कांदा, टोमॅटो, हरभऱ्याची डाळ आणि कारलं घालून घेतले. त्याला आपण आता हलवून घेऊया. हो, हे असं कच्चंच आहे त्याच्यात. तर आता आपण काय करायचं, एक असा लिंबू पिळून घ्यायचा, मग त्याचा कडवटपणा कमी होतो. त्याच्यानंतर हे सगळे मसाले, हिंग, हळद, चटणी, चिंच, गूळ, त्याच्यानंतर इथं हे सगळं टाकून घ्यायचं. त्यानंतर एक पळी भरून शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. हे सगळं आपण भाजून घेऊया. हे असं सगळं घालून घेतलेलं आहे. चिंच, गूळ, हळद, हिंग, मीठ, चटणी सगळं काही हलवून घ्यायचं. असं मस्त हलवून जरासं त्याला हे बघा, रंग कसा मस्त आलेला आहे. त्याला आपण जरा झाकून घेऊया. त्याला आपण आता उघडून बघूया. कसलं गरम गरम झालं पोळं असं मस्त कारलं. असं छान जरा शिजू देऊया. रंग तर किती छान आलेला आहे. तर कारलं हे बघा. मला तर कारलं खूप आवडतं, पण माझ्या सासूबाईंच्या हातचं कडू होत नाही, माझ्या हातचं कडू होते जरा. असंच भाजत राहायचं छान, म्हणजे तेल पण सुटतं या आणि जो आपण टाकलेला सगळा जिन्नस ते पण भाजत राहते असं तेलात छान. तेलात परतवल्यावर जरा चव चांगली लागते. तुमच्याकडे डाळ घालून करतात, तुमच्याकडे कसं करतात सांगा मला कमेंट करून. असं म्हणतात की कारलं एकदा टाकल्यानंतर उघडायचं नसतं, कडू होतं म्हणतात, पण असं काही नसते. कारलं ते कडू ते कडू, किती जरी त्याला तुपात तळलं आणि साखरेत घोळलं तरी ते कारलं कडू ते कडू. हे बघा, ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहे.
मस्त तरी बनायला लागलेलं. बघा, मस्त असं कारलं बनवलेलं आहे. या खायला.